मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 12 महत्त्वाचे संक्षिप्त निर्णय पुढीलप्रमाणे. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचन महत्त्वाकांक्षी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मान्यता. 3.75 लाख हेक्टर क्षेत्राचे सिंचन होणार. आता प्रकल्प बाधितांना सदनिका मिळणार, धोरणास मान्यता. लहान शहरातील पायाभूत सुविधांना वेग येणार, कर्ज उभारण्यास मान्यता. आदिवासी विभागातील प्राथमिक शिक्षकांना शिक्षण पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षे मुदतवाढ. अनुसूचित जाती जमातीच्या जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यातल्या अडचणी दूर होणार, अधिनियमात सुधारणा करण्याचा निर्णय. विनापरवानगी झाड तोडल्यास आता 50,000 रुपये दंड. महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरण राबवणार, 5 वर्षात 30,000 कोटीचे उत्पन्न मिळणार. कागल येथे आयुर्वेदिक महाविद्यालय, आजरा तालुक्यात योग व निसर्गोपचार महाविद्यालय. न्यायमूर्ती मुख्य न्यायमूर्तींना सेवानिवृत्तीनंतर घर, कामगार, वाहन चालक सेवा. सेना कल्याण शैक्षणिक संस्था आणि राधा कल्याणदास दर्यानानी चॅरिटेबल ट्रस्टला मुद्रांक शुल्कात 100% सूट. जुन्नरच्या श्री कुकडेश्वर आदिवासी हिरडा औद्योगिक सहकारी संस्थेस अर्थसहाय्य. 9 ऑगस्टपासून राज्यात हर घर तिरंगा अभियान मोठ्या प्रमाणावर राबवणार. 2.5 कोटी घरांवर तिरंगा फडकवणार. विविध कार्यक्रमांचे आयोजन आणि अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या स्थापनेस मंजुरी.